नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET याकरिता जो महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील 30 प्रश्नांचा सखोल विश्लेषणासह आपण या ठिकाणी सराव करणार आहोत. मित्रांनो, 2026 म्हणजेच यावर्षी जी काही TET होणार आहेत, या TET परीक्षेमध्ये मानसशास्त्र हा विषय अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यावरती 30 प्रश्न परीक्षेला येतात. आजचा हा सेशन पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी असणार आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी सविस्तर स्पष्टीकरणासह घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबत व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. 2026 यावर्षी जी काही TET परीक्षा होणार आहेत, या परीक्षेला जवळपास 4 महिने पेक्षा कमी आपल्याकडे वेळ आहे मित्रांनो. त्या उद्देशाने आपण आतापासूनच TET परीक्षेची तयारी करायला पाहिजे, कारण आपल्याला शिक्षक होण्यासाठी TET परीक्षा ही महत्त्वाची आहे. ओके, आणि जे काही शिक्षक ऑलरेडी आहेत मित्रांनो, त्यांना TET pass होणं हे गरजेचं आहे. त्या उद्देशाने तुम्हाला आत्तापासूनच तयारी करायला पाहिजेच. ओके मित्रांनो, आपण या चॅनलवरती आजपासून दररोज TET परीक्षेसाठी जे महत्त्वाचे विषय आहे त्याचा सराव या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला दररोज फ्रीमध्ये आपल्या या चॅनलवरती मानसशास्त्र, मराठी व्याकरण आणि गणित, बुद्धिमत्ता सोबतच समाजशास्त्र या विषयाची फ्रीमध्ये तयारी करता येणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, प्रश्न परीक्षेला कशा पद्धतीने विचारले जातात. पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. प्रश्न असा आहे की आधुनिक मानसशास्त्राचा जनक कोणास मानले जाते? मित्रांनो, आधुनिक मानसशास्त्राचा जनक हे विल्यम वुंट यांना मानले जाते. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर तर विल्यम वुंट आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचेच पॉईंट असणार आहे. आता स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे की विल्यम वुंट यांनी 1879 साली जर्मनीतील लाइपझिग विद्यापीठात पहिले मानसशास्त्र प्रयोगशाळा स्थापन केली. महत्त्वाचे स्पष्टीकरण आहे, यावरती पण परीक्षेला प्रश्न येऊ शकतात, त्यामुळे स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्यामुळे मानसशास्त्राला स्वतंत्र वैज्ञानिक विषय म्हणून मान्यता मिळाली. त्यांनी अंतःप्रेक्षण पद्धती वापरली म्हणून त्यांना आधुनिक प्रायोगिक मानसशास्त्राचा जनक असे म्हटले जाते. महत्त्वाचा प्रश्न आहे आणि स्पष्टीकरण पण आपण या ठिकाणी महत्त्वाचे घेतलेले आहेत मित्रांनो. आता इतर पर्याय जे दिलेले आहे तर यामध्ये ॲरिस्टॉटल जो होता मित्रांनो, हा ॲरिस्टॉटल प्राचीन मानसशास्त्राशी संबंधित आहे. त्याच्यानंतर सिगमंड फ्राईड हे मनोविश्लेषणवादाचे जनक असे म्हटले जाते. तुम्हाला जर प्रश्न केला की मनोविश्लेषणवादाचे जनक कोणास म्हटले जाते तर उत्तर द्यायचं आहे मित्रांनो सिगमंड फ्राईड. ओके, त्याच्यानंतर जीन पियाजे यांनाच बोधनात्मक विकास सिद्धांत, याला संज्ञानात्मक विकास सिद्धांत असे पण आपण म्हणत असतो. लक्षात ठेवा, हे महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय दिलेला आहे. बोधनात्मक विकास म्हणजे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट याला दुसरा नाव, यालाच दुसरे नाव आहे की संज्ञानात्मक विकास सिद्धांत चा सिद्धांत कोणी मांडला, म्हणजेच कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटचा सिद्धांत हे कोणी मांडला? तर मित्रांनो या प्रश्नाचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय सी, जीन पियाजे. ओके, जीन पियाजे यांनी बोधनात्मक विकास सिद्धांत मांडला आहे. ठीक आहे, आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा आता स्पष्टीकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे की जीन पियाजे यांनी मुलांच्या बौद्धिक विकासाचे 4 टप्पे सांगितले आहेत. मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट आहे, बौद्धिक विकासाचे किती टप्पे सांगितले? 4 टप्पे. कोणी सांगितले? तर जीन पियाजे यांनी सांगितले. तर ते 4 टप्पे कोणते आहेत तर लक्षात ठेवा, याला शॉर्टमध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता SPCF. S म्हणजे मित्रांनो सेन्सरी मोटर स्टेज, P म्हणजे प्री ऑपरेशनल स्टेज, C म्हणजे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज आणि F म्हणजे फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. याला मराठीमध्ये म्हणतात मित्रांनो संवेदन चालना अवस्था. 0 ते 2 वर्षापर्यंतची ही अवस्था असते. त्याच्यानंतर पूर्व संक्रियात्मक अवस्था ही अवस्था 2 ते 7 वर्षापर्यंतची असते. ठोस संक्रियात्मक अवस्था ही 7 ते 11 वर्षापर्यंतची असते. औपचारिक संक्रियात्मक अवस्था ही 11 वर्षानंतरची असते. यालाच आपण कुमार अवस्था असे म्हणतो मित्रांनो. त्यांच्या मते मुलांचा विचार करण्याचा जी पद्धत आहे ती वयानुसार बदलत असते असं जीन पियाजेचा मत आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर जे इतर पर्याय होते त्या पर्यायामध्ये कोहलर होता मित्रांनो. तर कोहलर हे अंतर्दृष्टी शिक्षण म्हणजे इन्साइट लर्निंग याच्याशी संबंधित आहे. पावलाव हे अभिजात अभिसंधान याच्याशी संबंधित आहे आणि थॉर्नडाईक हे प्रयत्न प्रमाद सिद्धांत यांच्याशी संबंधित आहे. हे महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा, यावरती परीक्षेला प्रश्न येतात. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा बघा. प्रश्न असा आहे की प्रयत्न प्रमाद ट्रायल अँड एरर ही उपपत्ती कोणी मांडली? तर मित्रांनो या प्रश्नाचा अचूक उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो आपल्याला. एडवर्ड थॉर्नडाईक यांनी प्रयत्न प्रमाद म्हणजे ट्रायल अँड एरर ही उपपत्ती मांडलेली आहे. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. थॉर्नडाईक यांनी मांजरावर प्रयोग करून हा सिद्धांत मांडला. ट्रायल अँड एरर हा जो सिद्धांत आहे हा या सिद्धांतासाठी कोणत्या प्राण्यांचा वापर केला? तर मित्रांनो लक्षात ठेवा, मांजरावर प्रयोग करून त्यांनी हा सिद्धांत मांडला. मांजर पिंजऱ्यातून बाहेर पडण्यासाठी अनेक प्रयत्न करते, चुकीचे प्रयत्न कमी होतात आणि योग्य कृती ही टिकून राहते, हे या ठिकाणी आपल्याला या प्रयोगातून लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी प्रभावाचा जो नियम मांडलेला आहे म्हणजे लॉ ऑफ इफेक्ट नियम हा जो नियम दिला, तर या नियमामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं की ज्या कृतीमुळे समाधान मिळते ती कृती पुन्हा होते आणि ज्या कृतीमुळे असमाधान मिळते ती कृती किंवा ती कमी होत जाते, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे लॉ ऑफ इफेक्टमध्ये. याच्यानंतरचे जे इतर पर्याय होते त्या पर्यायामध्ये स्किनर दिलेला होता की स्किनर हे क्रियात्मक अभिसंधान याच्याशी संबंधित आहे, कोफ्फा हे गेस्टाल्ट मानसशास्त्र याच्याशी संबंधित आहे आणि वॉटसन हे व्यवहारवादी होते.
हे महत्त्वाचे आपल्याला पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. मित्रांनो, सखोल विश्लेषण आपल्याला या चॅनलवरतीच पाहायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. पुढचा प्रश्न दिलेला आहे की बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत कोणी मांडला? तर बुद्धिमत्तेचा हा जो द्विघटक सिद्धांत आहे हे स्पियरमन यांनी मांडलेला आहे. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण विश्लेषणामध्ये बघूया. महत्त्वाचे पॉईंट आहे, यावरती प्रश्न परीक्षेला भरपूर वेळा विचारले गेलेले आहेत. चार्ल्स स्पियरमन यांनी बुद्धिमत्तेचे घटक दोन घटकांमध्ये सांगितलेले आहेत. त्याचे दोन प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. पहिला प्रकार आहे जी म्हणजेच सामान्य बुद्धिमत्ता, यालाच आपण जनरल इंटेलिजन्स म्हणतो. मित्रांनो, हे सर्व कार्यांमध्ये उपयोगी पडणारी सामान्य बुद्धिमत्ता आहे. त्याच्यानंतर दुसरा घटक आहे यस म्हणजेच विशिष्ट बुद्धिमत्ता, याला स्पेसिफिक इंटेलिजन्स म्हणतो, यालाच आपण विशिष्ट बुद्धिमत्ता असे म्हणतो मित्रांनो. तर याला विशिष्ट कार्यासाठी ही आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, त्यामुळे याला द्विघटक सिद्धांत असे म्हणतात. ठीक आहे, आता याच्यानंतर बघा इतर पर्यायामध्ये काय दिलेलं होतं की अल्फ्रेड बिनेट यांनी IQची चाचणी मांडली. त्याच्यानंतर हॉवर्ड गार्डनर यांनी मित्रांनो बहुगुणी बुद्धिमत्ता सिद्धांत मांडलेला आहे आणि स्टर्नबर्ग यांनी त्रिघटक सिद्धांत मांडलेला आहे. हे महत्त्वाचेच आहे मित्रांनो, हे जे पर्याय आपण घेतलेले आहेत यावरती परीक्षेला प्रश्न येतात. IQची चाचणी कोणी मांडली तर अल्फ्रेड बिनेट, लक्षात ठेवा. बहुगुणी बुद्धिमत्ता सिद्धांत यालाच मल्टिपल इंटेलेक्च्युअल थेरी असं म्हणतो आपण. ही थेरी कोणी मांडलेली आहे तर हॉवर्ड गार्डनर यांनी मांडलेली आहे. त्रिघटक सिद्धांत हे स्टर्नबर्ग यांनी मांडलेला आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा प्रश्न असा आहे की अभिजात अभिसंधान यालाच क्लासिकल कंडिशनिंग म्हणतो चे जनक कोण आहेत? म्हणजे अभिजात अभिसंधान याचे जनक कोण आहेत? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, इव्हान पावलोव हे यांनाच अभिजात अभिसंधानचे जनक असे म्हणतात. क्लासिकल कंडिशनिंगचे जनक इव्हान पावलोव आहेत. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघायचं आहे. बघा, इव्हान पावलोव यांनी कुत्र्यांवर प्रयोग करून दाखवले की अन्न बरोबर नैसर्गिक उद्दीपक, घंटा प्लस अन्न वारंवार दिसल्यास हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नंतर फक्त घंटा ऐकूनही लाळ येते, यातून उद्दीपन आणि प्रतिसाद यांचा संबंध निर्माण होतो. मित्रांनो, हे एवढं लक्षात ठेवलं तरी चालते. आपल्याला महत्त्वाचे पॉईंट आहे दिलेले की इव्हान पावलोव यांनी कोणत्या प्राण्यांवर प्रयोग करून दाखवले तर कुत्र्यांवर प्रयोग करून दाखवले. ठीक आहे, आता इतर या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहेत ते पर्याय कशाशी संबंधित आहेत तर स्किनर, BF Skinner यांनी क्रियात्मक अभिसंधान याच्याशी रिलेटेड आहे. त्याच्यानंतर वॉटसन हे व्यवहारवादाचा प्रसार करण्याचा याच्यामध्ये त्यांचा मेन रोल आहे. त्याच्यानंतर थॉर्नडाईक यांनी प्रयत्न प्रमाद म्हणजेच आपण याला ट्रायल अँड एरर असं म्हणत असतो. ठीक आहे, हे महत्त्वाचे ऑप्शन आहे, आपल्याला यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, क्रियात्मक अभिसंधान यालाच ऑपरेंट कंडिशनिंगचा सिद्धांत कोणी मांडला? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय डी, BF Skinner. ठीक आहे, आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा, BF Skinner यांनी हा सिद्धांत मांडला की त्यांनी स्किनर बॉक्सचा वापर करून उंदीर आणि कबुतरांवर विविध प्रयोग केले. हे महत्त्वाचे पॉईंट आहे. असे प्रश्न रिपीट जास्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर त्यांच्या मते की प्राण्याला किंवा बालकाला त्याच्या एखाद्या कृतीनंतर लगेच बक्षीस म्हणजे पॉझिटिव्ह रेन्फोर्समेंट दिले तर ते वर्तन पुन्हा घडवण्याची शक्यता वाढते आणि ते वर्तन बळकट होते. हे असं आपल्याला यावरून लक्षात येते. मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला TETची एक्झाम होईपर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलवरती दररोज फ्री क्लास पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचा आपण सखोल विश्लेषणासह या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करणार आहोत. तुम्हाला दुपारी 3 वाजता आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत जाईल. मित्रांनो, आपल्या या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा तुम्हाला काही सेकंदात व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाते. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपण दररोज फ्रीमध्ये शिकवणार आहोत. तुम्हाला कुठलाही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही. फक्त जेवढे व्हिडिओज आपण अपलोड करत असतो ते व्हिडिओज प्रामाणिकपणे पूर्ण बघायचं आहे आणि त्यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते लक्षात ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे, त्यामध्ये आपण क्लासेसची PDF देत असतो. सोबतच जे स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आहे ते आपण त्यामध्ये अपलोड करत असतो. मित्रांनो, तुम्हाला त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आपल्या या Ignite Career Point जुळून राहा. तुम्हाला TET परीक्षेची जी काही महत्त्वाचे विषय आहे त्या विषयाची सखोल विश्लेषणासह तयारी करता येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता यानंतर पुढचे प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे ते बघायचं आहे. प्रश्न क्रमांक 7वा प्रश्न असा आहे की अंतःदृष्टी शिक्षण इनसाइट लर्निंगचे जनक कोण आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो. कोहलर हे अंतर्दृष्टी शिक्षण म्हणजे इनसाइट लर्निंगचे जनक आहे. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. वुल्फगँग कोहलर यांनी सुलतान नावाच्या चिंपांझीवर प्रयोग केला. लक्षात ठेवा, हे महत्त्वाचे पॉईंट आहे. कोहलर यांनी सुलतान नावाच्या चिंपांझीवर प्रयोग केला. त्यांनी असे सिद्ध केले की अध्ययन हे केवळ प्रयत्न प्रमादाने किंवा ट्रायल अँड एररने होत नाही, तर परिस्थितीचे पूर्णतः आकलन झाल्यावर समस्या अचानक सुटते. यालाच मर्मदृष्टी किंवा अंतर्दृष्टी असे म्हणतात. महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. हे समष्टीवादी म्हणजेच गेस्टाल्ट मानसशास्त्राचे महत्त्वाचे अंग आहे. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे, प्रश्न क्रमांक 8वा. प्रश्न असा आहे की बुद्धिमत्ता चाचणी यालाच IQ taste सर्वप्रथम कोणी विकसित केली? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो. अल्फ्रेड बिनेट यांनी बुद्धिमत्ता चाचणी सर्वप्रथम विकसित केली, यालाच आपण IQ taste असं म्हणत असतो. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला स्पष्टीकरणात दिलेलं आहे. तर या ठिकाणी असं दिलेलं आहे की अल्फ्रेड बिनेट यांनी 1905 मध्ये त्यांचे सहकारी थिओडोर सायमन यांच्या मदतीने फ्रान्समध्ये पहिली बुद्धिमत्ता चाचणी तयार केली. शाळेत मागे पडणाऱ्या मुलांची ओळख पटवण्यासाठी त्याचा वापर करण्यात आला. बिनेट यांना बुद्धिमत्ता मापन शास्त्राचे जनक असे म्हटले जाते.
मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहे. या पॉईंटवरती परीक्षेला प्रश्न आलं तर आपल्याला अचूक उत्तर देता येतो. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, गेस्टाल्ट मानसशास्त्र कोणाशी संबंधित आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, कोफा हे गेस्टाल्ट मानसशास्त्र यांच्याशी संबंधित आहे. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा, गेस्टाल्ट या जर्मन शब्दाचा अर्थ पूर्णाकृती असा होतो. मॅक्स वर्धायमर, कुर्ट कोफा आणि कोहलर हे या पंथाचे संस्थापक आहेत. त्यांच्या मते मानवी मन कोणत्याही गोष्टीचा अनुभव सुट्ट्या भागांमध्ये न घेता संपूर्ण स्वरूपात घेतो. संपूर्ण हे भागाच्या बेरजेपेक्षा अधिक असते, हे त्यांचे मुख्य सूत्र आहे. बघा मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट आहे. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा बघा, काय विचारलं होतं की व्यवहारवाद यालाच बिहेवियरिझमचे प्रमुख प्रवर्तक कोण असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, वॉटसन. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणात बघूया. जॉन बी वॉटसन यांनी 20व्या शतकाच्या सुरुवातीला वर्तनवादाचा पाया रचला. त्यांच्या मते मानसशास्त्र हे केवळ निरीक्षणीय आणि मोजता येण्याजोगा वर्तनाचे विज्ञान असावे. त्यांनी अंतर्मनाचा अभ्यास नाकारून सभोवतालची परिस्थिती बालकाच्या वर्तनाला आकार देते असे प्रतिपादन केले. हे महत्त्वाचे पॉईंट आहे. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा बघा. प्रश्न काय आहे की मनोविश्लेषणवाद याला सायको ॲनालिसिसचे जनक कोण आहे असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो. मनोविश्लेषणवाद म्हणजे सायको ॲनालिसिसचे जनक हे सिगमंड फ्राईड आहेत. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. सिगमंड फ्राईड यांनी मानवी मनाचे विश्लेषण करण्यासाठी हा पंथ स्थापन केला. आता बघा पुढे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला काय दिलेले आहे की त्यांनी मानवी व्यक्तिमत्वाचे 3 स्तर सांगितले. किती स्तर सांगितले? 3 स्तर. तर ते कोणकोणते आहे? तर पहिला आहे ID, याला सुखद तत्व म्हणतो आपण, की तातडीच्या गरजा पूर्ण करण्याची इच्छा हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर ती दुसरा जो स्तर आहे व्यक्तिमत्वाचा तो वास्तव तत्व आहे, याला इगो म्हणतो आपण. वास्तव आणि परिस्थितीनुसार वागणे म्हणजेच आपण याला इगो म्हणत असतो. त्याच्यानंतर तिसरा स्तर त्यांनी सांगितलंय की सुपर इगो, याला असं नैतिक तत्व म्हणायचं आहे. विवेक बुद्धी आणि नैतिक मूल्ये म्हणजेच सुपर इगो हे आपल्याला या ठिकाणी 3 स्तर सांगितलेले लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा बघा मित्रांनो काय दिलेला आहे की प्रभावाचा नियम म्हणजे लॉ ऑफ इफेक्ट कोणी दिला? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, थॉर्नडाईक यांनी प्रभावाचा नियम म्हणजेच लॉ ऑफ इफेक्ट दिला. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला स्पष्टीकरणात दिलेले आहे की एडवर्ड थॉर्नडाईक यांनी अध्ययनाचे 3 महत्त्वाचे नियम दिले, त्यापैकी प्रभावाचा नियम हा एक आहे. यानुसार ज्या कृतीचा परिणाम समाधानकारक किंवा आनंददायी असतो ती कृती पाहण्यासही प्रवृत्ती वाढते किंवा ती कृती करण्याची प्रवृत्ती वाढते. या उलट असमाधानकारक परिणाम देणारी कृती ही टाळली जाते. हे महत्त्वाचे पॉईंट आहे. यानंतर आपल्याला महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा बघायचा आहे. बघा, बहुगुणी बुद्धिमत्ता सिद्धांत म्हणजे मल्टिपल इंटेलिजन्स थेरी ही कोणी मांडली? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो. हॉवर्ड गार्डनर यांनी बहुगुणी बुद्धिमत्ता सिद्धांत म्हणजे मल्टिपल इंटेलिजन्स थेरी ही मांडली आहे. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट ते आपण स्पष्टीकरणात क्लिअर करूया. आता बघा, हॉवर्ड गार्डनर यांनी असा विचार मांडला की बुद्धिमत्ता ही एकच नसून ती विविध प्रकारची असते. त्यांनी सुरुवातीला 7 आणि नंतर एकूण 8 प्रकारच्या बुद्धिमत्ता सांगितल्या. उदाहरणार्थवरून समजून घ्या की भाषिक बुद्धी, तार्किक गणितीय बुद्धी, सांगीतिक बुद्धी, शारीरिक हालचाली विषयक, आकाशीय, व्यक्ती अंतर्गत बुद्धी, व्यक्ती परस्पर आणि निसर्गवादी हे अशा प्रकारचे बुद्धिमत्तेचे त्यांनी प्रकार सांगितले आहेत. मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा बघा, त्रिघटक बुद्धिमत्ता सिद्धांत कोणी मांडला? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळते. स्टर्नबर्ग यांनी त्रिघटक बुद्धिमत्ता सिद्धांत मांडला. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते या ठिकाणी लक्षात ठेवायचे की रॉबर्ट स्टर्नबर्ग यांनी बुद्धिमत्तेचे 3 मुख्य प्रकार सांगितले. तर ते 3 प्रकार कोणकोणते आहेत? तर पहिला प्रकार आहे विश्लेषणात्मक, दुसरा सर्जनशील आणि तिसरा आहे व्यवहारिक. आता विश्लेषणात्मक म्हणजे काय? तर शैक्षणिक समस्या सोडवण्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेला विश्लेषणात्मक बुद्धिमत्ता आपण असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर सर्जनशील, यालाच क्रिएटिव्ह इंटेलिजन्स असं म्हणू शकतो आपण. तर नवीन परिस्थितीला सामोरे जाण्याची जी क्षमता असते ही सर्जनशील बुद्धिमत्तेमध्ये असते. त्याच्यानंतर व्यवहारिक बुद्धिमत्ता म्हणजेच दैनंदिन जीवनातील व्यवहारिक कामे करण्याची जी क्षमता, ते क्षमता म्हणजे व्यवहारिक बुद्धिमत्ता. अशा प्रकारचे 3 प्रकार रॉबर्ट स्टर्नबर्ग यांनी सांगितलेले आहेत. मित्रांनो यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा बघा, स्मरणशक्तीचा अल्पकालीन प्रकार कोणता? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, तात्काळ स्मृती हे स्मरणशक्तीचा अल्पकालीन प्रकार आहे. यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट ते आपल्याला स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा, तात्काळ स्मृती याला शॉर्ट टर्म मेमरी असं म्हणतो आपण, ही अत्यंत कमी काळासाठी असते. यात माहिती साधारणतः 20 ते 30 सेकंदापर्यंत लक्षात राहते. जर या माहितीची उजळणी केली नाही तर ती विसरली जाते. यालाच आपण शॉर्ट टर्म मेमरी असं म्हणत असतो. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा बघायचा आपल्याला. प्रश्न असा आहे की शिक्षण म्हणजे वर्तनातील बदल असे कोणी म्हटले आहे? शिक्षण म्हणजे हे वर्तनातील बदल असे मित्रांनो गेट्स यांनी म्हटलेले आहेत. गेट्स यांनी शिक्षण म्हणजे वर्तनातील बदल असे म्हटले. तर यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा, मानसशास्त्रज्ञ A.I. Gates यांच्या मते अनुभवांमुळे आणि प्रशिक्षणामुळे व्यक्तीच्या वर्तनात जो तुलनेने कायमस्वरूपी बदल घडतो यालाच शिक्षण किंवा अध्ययन असे म्हटले जाते. हे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक 17वा बघायचा आपल्याला. प्रश्न असा आहे की अनुकरण पद्धत यालाच इमिटेशन मेथड असं म्हणतो आपण, कोणत्या शिक्षणाशी संबंधित आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, सामाजिक शिक्षण हे अनुकरण पद्धत या इमिटेशन मेथडशी या शिक्षणाशी संबंधित आहेत. यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, अल्बर्ट बंडुरा याने सामाजिक अध्ययन उपपत्ती मांडली.
त्यांच्या मते मुले किंवा व्यक्ती दुसऱ्याच्या वर्तनाचे निरीक्षण करतात आणि त्या वर्तनाचे अनुकरण करून नवीन गोष्टी शिकतात, यालाच ऑब्झर्वेशनल लर्निंग असेही म्हणतात. हे महत्त्वाचे पॉईंट आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा बघा, काय दिलेला आहे की प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन म्हणजे काय? मोटिवेशन म्हणजे मित्रांनो तर आपल्या प्रश्नाचं उत्तर बी मध्ये पाहायला मिळते, उद्दिष्ट साध्य करण्याची जी अंतर्गत शक्ती आहे यालाच प्रेरणा किंवा मोटिवेशन असं म्हणत असतो. यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर प्रेरणा ही एक अशी प्रक्रिया आहे जी व्यक्तीला एखाद्या ध्येयाकडे जाण्यासाठी प्रोत्साहित करते आणि कृती करण्यास प्रवृत्त करते. ती कृती ध्येय मिळेपर्यंत टिकून धरते. प्रेरणा हे दोन प्रकारचे असतात, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. प्रेरणा हे दोन प्रकारचे असतात, पहिला आहे अंतर्गत आणि दुसरा आहे बाह्य. मित्रांनो अंतर्गत प्रेरणा म्हणजे इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणतो आपण, बाह्य प्रेरणा म्हणजे याला एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन म्हणायचं. हे प्रेरणेचे किती प्रकार आहेत? दोन प्रकार. यावरती परीक्षेला प्रश्न भरपूर वेळा विचारले गेले आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आहे, प्रश्न क्रमांक 19वा बघा, भावनिक बुद्धिमत्ता यालाच इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो, ही संकल्पना कोणी लोकप्रिय केली? तर भावनिक बुद्धिमत्ता ही जी आहे ही संकल्पना, इमोशनल इंटेलिजन्स ही संकल्पना मित्रांनो डॅनियल गोलमन यांनी लोकप्रिय केलेली आहे. पर्याय बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पाहायला मिळतो. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणात बघूया. जरी ही संकल्पना साल्वे आणि मेयर यांनी मांडली असली तरी डॅनियल गोलमन यांनी त्यांच्या इमोशनल इंटेलिजन्स या पुस्तकाद्वारे ती जगप्रसिद्ध केली. त्यांच्या मते यशस्वी जीवनासाठी बौद्धिक बुद्ध्यांकापेक्षा म्हणजे IQ पेक्षा भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे इमोशनल जे आहे मित्रांनो EQ ही अधिक महत्त्वाचा असतो, असं या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट पाहायला मिळालेले आहेत. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा बघा, सवय म्हणजे हॅबिट निर्माण होण्यास काय महत्त्वाचे आहे? हॅबिट्स ही जी आहे ही निर्माण होण्यासाठी काय महत्त्वाचं आहे? तर मित्रांनो पुनरावृत्ती ही महत्त्वाची आहे. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. आता पुनरावृत्ती ही का महत्त्वाची आहे? तर जेव्हा एखादी विशिष्ट कृती वारंवार किंवा ठराविक पद्धतीने केली जाते तेव्हा ती मेंदूमध्ये दृढ होते. या वारंवार होणाऱ्या सरावालाच किंवा पुनरावृत्तीलाच सवय असे म्हणतात. सवयीमुळे कृती करण्यासाठी कमीत कमी मानसिक श्रमाची गरज लागते. यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर पुनरावृत्ती म्हणजेच हे पर्याय ये होतं मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतर आपल्याला दररोज आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अशाच पद्धतीने सखोल विश्लेषणासह शिकता येईल. त्यासाठी फक्त आपल्या या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुम्हाला मित्रांनो दररोज TETचा पेपर होईपर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला दररोज फ्रीमध्ये मानसशास्त्र, मराठी व्याकरण, सामाजिक शास्त्र आणि गणित विज्ञानाची सखोल विश्लेषणासह तयारी फ्रीमध्ये करता येईल मित्रांनो. आपल्याला कुठलाही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही. फक्त काय करायचं आहे तर आपल्या या Ignite Career Point YouTube चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. मित्रांनो दररोज तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी शिकायला मिळत जाईल. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. आजच्या या सेशनमध्ये एवढंच. Thank you so much.